महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने रोजगार हक्कासाठी आक्रोश पदयात्रा. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने युवा आक्रोश पदयात्रा काढण्यात आली आहे. वाढती बेरोजगारी तसेच युवकांना त्यांचा रोजगाराचा हक्क मिळवून देण्यासाठी युवा आक्रोश पदयात्रा काढण्यात आली आहे. ही पदयात्रा खोपोली येथून पुढे मुंबई दिशेकडे निघालेली आहे. सध्याचे राज्य सरकार हे युवकांसाठी फक्त घोषणा करत आहे. युवकांसाठी ठोस असा निर्णय राज्य सरकारने घ्यावा, याकरिता या युवा मोर्चाच्या वतीने राज्य सरकारविरोधात ही युवा पदयात्रा काढण्यात आली.
पहिलं तर आज तिथीप्रमाणे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा आज जयंती आहे आणि मी पहिल्यांदा महाराजांना वंदन करतो. आणि ही आमची जी युवा आक्रोश पदयात्रा आहे ही पंधरा तारखेला संध्याकाळी पुणे लालमहल इथून सुरू झाली आणि ती एकोणीस तारखेला विधान भवनापर्यंत ही यात्रा जाणार आहे. विधान भवनाला आम्ही घेराव घालणार आहोत. ही यात्रा जी आहे ही आमचे प्रदेशाध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी आमचे सर्व <clears throat> प्रभारी असतील, बाकी आमचे सर्व पदाधिकारी असतील, हे यात्रेमध्ये चालत आहेत. याच्यामध्ये आपण बेरोजगार जे तरुण आहेत, आज तरुणांच्या हाताला काम नाही आहे. त्याच प पद्धतीनं जे महिलांचे प्रश्न आहेत, आपण सर्व बघतोय की ह्या सरकारने ज्या घोषणा केल्या निवडणुकीच्या वेळेला आणि घोषणा करून त्यांची पूर्तता कुठेच नाही. आताच थोड्या दिवसांअगोदर सेशन चालू असताना अर्थसंकल्प आला आणि आपण बघितलं त्याच्यामध्ये घोषणा फक्त ज्या पोकळ घोषणा होत्या त्यांच्यासाठी कोणतीही भरीव तरतूद याच्यामध्ये दिलेली नाही आहे. फक्त घोषणांचा पाऊस पाडायचा आणि लोकांना फसवायचं हेच काम या भाजपच्या सरकारमधून होत आहे. आणि या सरकारच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी ही जन आक्रोश पदयात्रा पुण्यापासून मुंबईपर्यंत जात आहे आणि एकोणीस तारखेला विधान भवनाला मोठ्या प्रमाणामध्ये घेराव घालून ह्या जन आक्रोश पदयात्रेचा तिथे स समाप्त होणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र प्रदेश युवा कांग्रेस की ओर से सोलह तारीख को पुणे से ये यात्रा चालू हुई है, युवा आक्रोश यात्रा। और जैसा कि आपको पता है, आज तीसरा दिन है इस यात्रा का। युवा कांग्रेस लगातार पैदल मार्च के माध्यम से लोगों की जो समस्या है, आम आदमी की जो समस्या है, बेरोजगारी, महंगाई और ख़ास करके युवाओं में जो ड्रग्स की सप्लाई हो रही है भारतीय जनता पार्टी की सरकार में, और सबसे जो महत्वपूर्ण मुद्दा है अभी का कि जो हमारे जो भारतीय यू एस ए से आए, हमारे लोगों को हथकड़ी पहना के देश भेजा गया और उसका उनका अपमान हुआ। इन सारी बातों को लेकर युवा कांग्रेस हम लोग इस मुद्दे पे भारतीय जनता पार्टी सरकार के खिलाफ उनको ये उनको सद्बुद्धि दे भगवान कि हमारे लोगों के साथ ये अपमान हो रहा, मोदी जी चुप हैं। अब कितनी बड़े देश का अपमान है, ये देश का अपमान है, ये हमारे लोगों के अपमान है, हमारे देश का अपमान है। तो इन सारे मुद्दों को लेकर यूथ कांग्रेस पैदल मार्च कर रही है। आज रायगढ़ हमारे निखिल दावले जी के नेतृत्व में हमारे युवा कांग्रेस के अध्यक्ष हैं। मैं चाहूँगा कि आप अपनी सारी बात निखिल दावले जी रखें।
Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.